मुंबईतून एक धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. मुंबईतल्या कफ परेड परिसरातून माणुसकीला काळीमा फासणारी एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. एका वीस वर्षाच्या दिव्यांग तरुणीवर तिच्याच जन्मदात्या बापानं अत्याचार केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. ही तरुणी बोलू आणि ऐकू शकत नाही आणि याचाच गैरफायदा घेत हा क्रूर प्रकार करण्यात आलाय. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी तब्बल सतरा संशयितांच्या डीएनए चाचण्या केल्या होत्या आणि ज्यामध्ये अखेर पीडित तरुणीच्या वडिलांचा डीएनए गर्भाशी जुळलाय. काय आहे नेमकं प्रकरण जाणून घेऊया. या घटनेची सुरुवात सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झाली. त्यावेळी पीडित तरुणीनं आपल्या आजीकडे पोटातील त्रासाबद्दल तक्रार केली होती. हाताच्या खुणांनी संवाद साधताना तिनं आपल्या पोटात काहीतरी वळवळत असल्याचं सांगितलं. यानंतर तिला तातडीनं कामा अँड एल्ब्लेस रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी जेव्हा तिची वैद्यकीय तपासणी केली तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. ती तरुणी पाच महिन्यांची गरोदर असल्याचं समोर आलंय. ही गंभीर घटनेची माहिती मिळताच रुग्णालय प्रशासनानं तातडीनं पोलिसांना पाचारण केलं. कफ परेड पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला तेव्हा त्यांच्यासमोर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे पीडित तरुणीशी संवाद साधणं. ती तरुणी दिव्यांग असल्यानं आणि सुरुवातीला जबाब देण्यास तयार नसल्यानं पोलिसांना अडचणी येत होत्या. पोलिसांनी सुरुवातीला तिच्या वडिलांकडे चौकशी केली, मात्र त्यांनी लैंगिक शोषणाचे सर्व आरोप फेटाळून लावले. आपली मुलगी गरोदर कशी राहिली याबाबत त्यांनी कोणताही खुलासा केला नाही आणि तक्रार दाखल करण्यासही नकार दिला. काउन्सिलिंग नंतर समोर सत्य आलं. पोलिसांनी हार न मानता तरुणीचं काउन्सिलिंग केलं. त्यानंतर ती तक्रार देण्यास तयार झाली. तिनं दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सुरुवातीला एका व्यक्तीला अटक केली आणि एका सतरा वर्षांच्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. मात्र या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी पोलिसांनी शास्त्रीय पुराव्याचा आधार घेण्याचं ठरवलं. पोलिसांनी वडिलांसह एकूण सतरा संशयितांचे डीएनए आणि रक्ताचे नमुने तपासले. या सर्व नमुन्यांची तपासणी प्रयोगशाळेत करण्यात आली. अत्याचार नेमका कोणी केला हे सिद्ध करण्यासाठी पोलिसांना गर्भातील भ्रूणाचे जेनेटिक डेटा आणि संशयितांचे डीएनए नमुने जुळवून पाहिले. सत्तावीस जानेवारी रोजी या चाचणीचा अहवाल प्राप्त झाला आणि त्यामध्ये धक्कादायक वास्तव समोर आलं. सतरा संशयितांपैकी केवळ एकाच व्यक्तीचा डीएनए पॉझिटिव्ह आला आणि ती व्यक्ती म्हणजे पीडित तरुणीचे स्वतःचे वडील होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मार्च दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हा सगळा अत्याचार घडला होता. या प्रकरणी बावीस सप्टेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. आता नराधम बापाला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत.